राम राम शेतकरी मित्रांनो, आपण या कापसाला देण्यासाठी आपण इथं आपलं S कल्चर तयार केलेलं आहे. आपण ट्यूबवेलमधून पण देतो, पण वातावरण जास्तच पावसाळ म्हणजे पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळे कधी आपण जमिनीतून दिलं ट्यूब बोरवेल वाटून तर फुलगळ जास्त प्रमाणात होते. त्यामुळे आपण पंपानं आता याची ड्रिंचिंग करून देणार आहोत. तर आता बघा, आपण याच्यात दहा सव्वीस पाच किलो आणि पोटॅश पाच किलो असं काल टाकून दिलेलं होतं. त्यानंतर आता आणि विशेष म्हणजे आपण याच्यात निंबोळी अर्क जो बनवतो आणि तो आपल्याला ज्या वेळेला फवारणी करायची असते त्यावेळेला मी गाळतो. ते गाळल्यातून जे तेलकट या बीने जे फुटलेलं असतं ते निघतं, ते आपण याच्यातच टाकून देतो की जेणेकरून यातला जो अर्क आहे तो पण याच्यात उतरेल. आणि हे ज्या वेळेला तयार होल्या झालं की आपण शेणखतमध्ये टाकून देतो. म्हणजे सर्व बाजूनं आपण त्याच्यापासून पूर्ण बीपासून जे भेटणारं आपल्याला अन्नद्रव्य आहेत या जे काही भेटणार आहे ते आपण पुरेपूर फायदा करून घेतो आहे. त्यामुळे आपल्याला खर्च कमी होतोय. आता बघा, हे बघा, आता आपण याला काही केलं नाही आहे, पण ते ऑटोमॅटिक खालतून वर येऊन जातं. बघा जसं हे आता आलं, म्हणजे याची प्रक्रिया हे त्याचे त्याचे करत असतं. आपल्याला हे जास्त हलवण्याची बी गरज पडत नाही. त्याचे मेन कारण हे जे की आता तुम्ही बघू शकतायत खालून काही एक न करता ऑटोमॅटिक खालतून वर येता येते. त्यामुळे विशेष म्हणजे या कल्चरला हलवण्याची गरज पडत नाही. बघा शेतकरी मित्रांनो, समजा आपल्याला सकाळ संध्याकाळ जे हलवण्याची जी प्रक्रिया होती त्याच्यापासून सुद्धा आपल्याला काम कमी झालेलं आहे आणि तीन दिवसात ऑलरेडी प्युअर तयार होऊन जातं. आता याच्यात आपण हे पण बघा तसंच होतं आहे. याच्यात आपण थोडा दगडी कोळसा टाकून दिलेला आहे, काही आपला कोळसा पडलेला होता तो पण टाकून दिलेला आहे. आणि जे आपण ताकाची जी फवारणी केली त्यामध्ये हे असं निघतं.
थोडंफार काढून घेतलेलं होतं आपण थरीमधून, लोणी म्हणतो याला, हे पण याच्यात टाकून दिलेलं आहे आपण की जेणेकरून याच्यात त्याचे काम होईल बुवा. आणि बघा किती चिकटपणा असतो त्याच्यात, म्हणजे शुद्ध गावरान घी असतं ते. तर ती याच्यातून पण काही भाग निघेल, आपल्या पिकांना लागू पडेल. तर शेतकरी मित्रांनो, याचे फायदे तर भरपूर शेतकऱ्यांना आता समजा द्यायला एक एक वर्ष होऊन गेलेलं आहे, कोणाला जास्त झालेला आहे, तर त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे आता अनुभव पण समोर येत आहेत. एका अर्धा वेळी यावर्षी जास्त पाऊस पडलेला आहे, मागच्या वर्षी वापर केलेला होता, पण त्यांना ह्यावर्षी फायदा होतो आहे. कारण शेतकऱ्यांनी बा बारीक बारीक कधी निरीक्षण केलं तर हे लक्षात येतं, आणि मार्केटमधून आणलं टाकलं, त्यांनी निरीक्षण नाही केलं तर त्यांच्या लक्षात येणार नाही. पण जे नैसर्गिकमध्ये आता घुसतायत त्यांना मात्र, कारण नवीन उत्सव असतो त्याच्यामुळे त्या बारीक बारीक क्रियावर त्यांचं लक्ष असतं, त्यामुळे आता अनुभव येतोय. विशेष म्हणजे अजून जे बी कल्चर वापरतायत, काही शेतकरी ना व्हिडिओ बनवता येत नाही, असे भरपूर प्रॉब्लेम असतात. काही दुसरे वेग भाग वेगळा असतो, त्यामुळे प्रक्रिया फोनवर बोलू शकतात, बाकी काही बाहेर चार चौघात बोलणं कठीण असतं, तेही आपण समजू शकतो, त्यात काही हे नाही आहे. आणि हे साधारण शेतकऱ्यांना तयार केलेले असल्यामुळे स्पष्टपणे कोणी असं बाहेर बोलत नाही, पण फोनवर आपल्याला एकच हेतू आहे की चार शेतकऱ्यांचा फायदा होणे. त्यामुळे कोणाला काय प्रॉब्लेम असू शकतो त्यात काही शंका नाही आहे, पण जे वापर करतायत त्यांना चांगले फायदा फायदा होत फायदा होतो जे, आणि यापुढेही होत राहील. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक विशेष म्हणजे हे हलवण्याची गरज नाही आहे, आणि आपण काही टाकलं <clears throat> तर ते ऑटोमॅटिक विरघडण्यास काम करून देतं. तर शेतकरी मित्रांनो, कमी खर्च करून आपण उत्पन्न घेऊ शकतोय. जसं मी घेतोय, माझ्या भरपूर वर्ष झाले, ठीक आहे, पण जे नवीन शेतकरी आहेत त्यांना पण पहिल्याच वर्षापासून चांगलं उत्पन्न भेटण्यास सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.